नमस्कार नमस्कार मित्रांनो, मी Omraj Randhe आपणा सर्वांचं पुन्हा एकदा नवीन ब्रँड न्यू व्हिडिओमध्ये स्वागत करीत आहे. मित्रांनो, आजचा टॉपिक घेतला आहे मी, शेळीपालन खरंच परवडते का हो? कारण सगळेच म्हणतात अरे शंभर लोकांमधले पाचच टक्के लोक असे असतात जे शेळीपालन सक्सेसफुल करतात, बाकीचे पंच्याण्णव टक्के लोक का बरं बंद करतात? नेमकं हे शेळीपालन खरंच परवडतं का, आणि परवडत असेल तर कसं, आणि लोक बंद का करतात? तर त्याच्या मागची तुम्हाला कारणं सांगतो आणि शेळीपालन खरंच परवडते का तर त्याचं उत्तरही सांगतो. मित्रांनो, सर्वप्रथम सांगतो मी शेळीपालन लोक बंद का करतात. सर्वप्रथम सगळे लोक ऐकतात ते म्हणजे काय, अशा लोकांच्या काय म्हणतात त्याला, माझ्या डोक्यात बी येईना ती गोष्ट, हां यशोगाथा. लोक काय ऐकतात माहिती का, लोकांच्या यशोगाथा बघतात. पाच शेळ्या ठेवल्या आहे, वर्षाकाठी पाच शेळ्यांपासून एक लाख रुपये उत्पन्न, साठ हजार रुपये उत्पन्न, सत्तर हजार रुपये उत्पन्न. अरे वा, मग मी तर यांना पाच ठेवल्या, मी पन्नास ठेवतो, मग याला पाचपासून पन्नास भेटताय तर मला पन्नासपासून पाच लाख उत्पन्न होईल. तर असा लोक विचार करतात काहीतरी आणि शेळीपालन चालू करतात. बरं, केलं चालू, मग सर्वप्रथम हा काय करतो माहिती आहे का, त्या पन्नास शेळ्या घ्यायच्या ऐवजी काय करतो माहिती आहे का, त्या दहा लाखाचं शेडच बांधतो आधी. तर दहा लाखाचं शेड बांधीन आणि उरेल दोन तीन लाख रुपयामध्ये अशा जो माल घ्यायला पाहिजे तो माल तर त्याला भेटत नाही, कारण पैसे तर खूप कमी आहे. मग पण पन्नास तर शेळ्या घ्यायच्या आहे त्याला, मग अशाच खराब क्वालिटीच्या भंगार क्वालिटीच्या शेळ्या तो निवडतो. ही झाली त्याची पहिली चुकी. त्यानंतर मित्रांनो, यानं सगळे पैसे तर गुंतवले, आता याच्याकडं चारा व्यवस्थापनच नाही, किंवा मग आता आता शेळीपालन आज करतोय आणि आजपासून ह्यो चारा व्यवस्थापनाला लागला. ही झाली त्याची दुसरी चूक. तुम्हाला जर शेळीपालन बंदिस्तमध्ये करायचं असेल ना तर तुम्हाला सहा महिन्यापूर्वी चारा लागवड करावी लागते आणि तो चारा जेव्हा निघायला लागेल त्या टायमाला तुम्हाला जो ॲनिमल असतो, जी शेळी असते ती तुम्हाला फार्मवर आणावी लागत असते. त्यानंतर मित्रांनो तुम्ही बघू शकता अशा पद्धतीचे हे जे आपलं फिरस्ती शेळीपालन आहे. आता बघू शकता कोंबडीच्या खुरड्यात आराम करते हे, काही इकडे आराम करते आहे. उन्हाळ्याच्या सावलीत बसून ठेवणं खूप महत्त्वाचं आहे आणि ह्या तीन चार तास आहे ह्या सावलीत बसतच नाही. दोन चुका सांगितल्या मी तुम्हाला. पहिले काय, एक तर त्या प्राण्यावर खर्च करण्यापेक्षा त्याला त्यानं शेडवर खर्च केला, त्यानंतर माल खराब क्वालिटीचा आणला, मग त्याच्यापासून उत्पन्न तरी कसं मिळणार हो? मालामध्ये फॉल्टी निघली किंवा मग शेळीला दूध नाही, तिचे पिल्लं वाढना झाले, शेळीचा खानुटा छोटा आहे, तिला दूधच नाही, तिचे बरेच असे प्रॉब्लेम येत आहे शेळीला. हे झाली गोष्ट. त्यानंतर शेळीपालन आणखी का बंद पडते? आणखी बंद पडते ते म्हणजे योग्यपणे औषधोपचार नसल्यामुळे. म्हणजे कसं, शेळ्यांना एखादा साथीचा आजार आला, समजा पी पी आर सारखी भयानक बिमारी आली या शेळ्यांना, तुम्हाला माहितीच नाही मेडिसिन काय असते, पी पी आर काय असतो, एफ एम डी काय असतं, ई टी व्ही काय असतं, टी टी काय असतं, त्याचं व्यवस्थापन कसं, तिला ताप आल्यावर काय द्यायचं, फुगल्यावर काय द्यायचं, सर्दी झाल्यावर काय द्यायचं, हे जर तुम्हाला माहिती नसलं तर कसं हो शेळीपालन जमन तुम्हाला? तर ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला पहिले सगळं शिकून घ्यावं लागेल. सहा महिने वर्षभर या गोष्टी तुम्हाला शिकणं गरजेचं आहे. त्यानंतर होईल तेवढा सुरुवातीला थोडा फार्मवर खर्च कमी करा आणि होईल तेवढी सुरुवात मित्रांनो पन्नास शेळ्यापासून करण्यापेक्षा दहा पंधरा ॲनिमल ॲनिमलपासून सुरुवात करा. दहा प्लस दोनने करा किंवा वीस प्लस दोनने करा, सगळ्यात भारी सुरुवात. त्यानंतर सहा महिने आधी चारा लावा. आणि आणखी एक गोष्ट, मग हे सगळं नियोजन केलं तरी शेळीपालन बंद पडतं का हो? तर नाही, मग तर बंद पडू शकत नाही, कारण त्याच्यातून तुम्हाला शंभर टक्के फायदा होणार. हे सगळं नियोजन जर तुमच्याकडे असलं, जर तुम्हाला मेडिसिनचं नॉलेज असलं, तुम्हाला पिल्लं व्यवस्थापन जमलं, शेळ्यांच्या रोगराईवर सगळं काही जमलं, शेळ्यांचा चारा तुम्ही एकदम योग्यपणे व्यवस्थित केला आणि भलं मोठं शेड नाही बांधलं, पण मग एवढं बी खराब नाही बांधलं की त्यांना ऊन वारा आणि थंडी पाऊसपासून संरक्षण नाही होणार, असं शेड तर नाही बांधलं, थोडंफार बरंच बांधलं असेल. तर हे सगळं जर असलं ना मित्रांनो, तर हे शेळीपालन शंभर टक्के सक्सेसफुल आहे. कारण मित्रांनो असे मार्केटमध्ये वेगवेगळे फॅड येत असतात, असं वेगळंच पच्चीस दिन में पैसा डबल, तर असं काही होत नसतं मित्रांनो. आणि हे शेळीपालन वडिलोपार्जित आपल्या आज्या पंजापासून चालत आलेलं आहे आणि चालत राहणार आहे. तर जर हे फायदेशीर नसतं तर इतक्या दिवसापासून हे चाललं नसतं. प्राणी संगोपन याच्यामध्ये भरपूर असा फायदा आहे, पण त्याचं व्यवस्थापन नीट नसल्यामुळे लोकांचं शेळीपालन हे बंद पडतं. तर तुम्ही जर मला विचारत असाल ना की शेळीपालन खरंच परवडते का, तर हो, शेळीपालन परवडते. पण परवडायच्या आधी तुम्हाला सांगितलं की तुम्हाला काय काय गरजेचं आहे त्यामध्ये की तुम्हाला शेळीपालन परवडेल. हा व्हिडिओ याच्यामुळे बनवला मित्रांनो, कारण लोक यशोगाथा पाहून शेळीपालन चालू करतायत. तर यशोगाथा न पाहून शेळीपालन चालू करा आणि योग्य ज्ञान घ्यायचा प्रयत्न करा. आधी दहा पंधरा फार्म फिरा, वेगवेगळ्या लोकांना जाऊन भेटा, जुने वडिलोपार्जित जे लोक करताय शेळीपालन त्यांना जाऊन भेटा. सुरुवात ही छोट्यापासून करा, कारण सुरुवात कधीही एका थेंबापासून समुद्रामध्ये होत असते. समुद्रापासून थेंबापर्यंत सुरुवात व्हायला कसं असतं, समुद्रापासून थेंबापर्यंत यायला वेळ लागत नाही, पण थेंबापासून समुद्रापर्यंत जायला वेळ लागतो. पण समुद थेंबापासून समुद्रापर्यंत गेलेलं जे समुद्र आहे ना, तो कधी बंद पडत नाही. आणि जो एकदमच समुद्र बनवायला पाहतो ना, तर त्याचा समुद्र लवकर आटतो. सांगायचा उद्देश एवढाच की एकदम आवाढव्य सुरुवात करण्यापेक्षा छोटी सुरुवात करा, सुरुवात छोटी करा, त्याच्यातून अनुभव घ्या आणि मग मोठ्या यशाच्या पायरीकडे वळा. एवढं सांगायचं होतं मित्रांनो. शेळीपालन शंभर टक्के परवडतं. तुम्हाला मेडिसिन, त्याचं पिल्लं व्यवस्थापन, रोगराई वगैरे आणि चारा व्यवस्थापन, सगळं काही मेन मेन ज्या गोष्टी आहेत त्याच्यावर लक्ष द्यावं लागेल. शेळीपालन शंभर टक्के परवडतं. आता हेच ह्योच जो प्रश्न होता ना तुम्हाला की शेळीपालन परवडते का नाही, ह्या ज्या शेळ्या आहे ना खूप परवडतात. कोणतीही शेळी पाळा, फक्त नियोजन व्यवस्थित करा, शंभर टक्के हे शेळीपालन परवडेल. एक महत्त्वाचा व्हिडिओ वाटला म्हणून बनवला. बाकी मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन टॉपिकसोबत. बाय बाय, खुदा हाफिज, जय सियाराम.